जरांगे पाटील म्हणतायत की ओबीसी मधूनच आरक्षण घेणार आणि सरकार उलटवून टाकू, हे शक्य वाटतंय का? जरांगे सरकार उलटवून टाकू शकतात?
नाही नाही, माझं म्हणणं असं आहे की त्यांना संधी आली होती मागच्या लोकसभेमध्ये आणि मागच्या झालेल्या विधानसभेमध्ये की स्वतःचं राजकीय अस्तित्व आणि वर्चस्व निर्माण करून निर्णय करून घेण्याची असताना त्यांच्याकडे पूर्ण ताकद आली होती, माणसंही उभं राहिली होती, ती त्यांनी वाया घालवली. लोकांच्या उत्साहाला जोर देण्याच्या ऐवजी त्याच्यावरती पाणी फिरवलं आणि आता पुन्हा लढायची भाषा त्या ठिकाणी बोलतात.
त्यांच्या आंदोलनाचं पुढे काय होईल काय दिसतं
यालाच जर बाबा एक मिनिट, बाबा एकच मिनिट, यालाच दुसरा प्रश्न. तुम्ही म्हणताय की रयतेच्या मराठ्यांसाठी लढा उभारला पाहिजे, त्यात तुम्ही गरजवंत मराठा नावाची टर्मिनॉलॉजी वापरली होती.
नाही, रयतेतलं मराठा ही माझी टर्मिनॉलॉजी आहे, तेवढंच.
तुम्ही मध्यंतरी भाषणात भाषणात एकदा गरजवंत मराठा असं पण तुम्ही म्हणाले.
नाही, गरजवंत मराठा माझा शब्द नाही.
ह्या स्ट्रॅटेजिकली जरांगेच्या आंदोलनावरती टीका होते किंवा मुख्यमंत्र्यांची आई हा धागा पकडून भाजप प्रचंड आक्रमक झालंय जरांगेंवर टीका करताना आणि ही टीका टोकाची आहे. आम्ही अंगावरती येऊ किंवा सोडणार नाही किंवा फार आक्रमक झालेलं दिसतंय.
जी भासडण्यापर्यंत सगळं गेले.
भाजप आतापर्यंत जरांगेंच्या बाबतीमध्ये भाजपचे नेते जे आहेत ते फार स्पेसिफिक तोलून मापून बोलत होते. आता मात्र या आंदोलनाच्या दरम्यान भाजप त्यांची स्ट्रॅटेजी बदललेली दिसते, फार आक्रमक झालं. म्हणजे अगदी लॉ अँड ऑर्डर व्हायची परिस्थिती जरी आली तरी तिथपर्यंत जायची तयारी भाजपच्या नेत्यांची दिसते.
थोडक्यात इतके दिवस बॅक फुटलं होते, आता ते एकदम फ्रंटला येऊन त्यांना
माझं एवढंच फक्त त्याच्या ओबीसीना म्हणणं आहे की या ट्रॅपमध्ये अडकू नका. मागच्या वेळेस सुद्धा हाच ट्रॅप त्या ठिकाणी टाकण्यात आला आणि ओबीसीने स्वतःचं असणारं प्रतिनिधित्व विधानसभेतलं जे आहे ते कमी करून घेतलं, अशी असणारी परिस्थिती आहे. आता सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या असणाऱ्या खेळामध्ये एका बाजूला जरांगे पाटील आरक्षणाचा लढा उभा करतात आहेत आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार यांनी असणारं ओबीसींचा असणारा इश्यू घेऊन मैदानात उतरलेले.
मंडल यात्रा काढली.
मंडल यात्रा, मी म्हटलं मंडल यात्रा काढलेली आहे.
तेव्हा माझं ओबीसीना असं म्हणणं आहे की तुम्ही स्वतःहून स्वतःचं असणारं राजकारण करायला असताना सुरुवात करा. हे दोन्ही बाजूने तबला वाजवण्याचं जे चाललेलं आहे ओबीसीचं ते त्यांनी थांबवावं, म्हणजे त्यांनी आपलं थांबवावं अशी फक्त विनंती.
बीडमध्ये जे काही झालं, म्हणजे हाकेंवर हल्ला झाला, नंतर दोन्ही गट आक्रमक झाले, मग एका अर्थाने पुन्हा मराठा विरुद्ध ओबीसी करण्याचा हा प्रकार दिसतोय. बीड ही प्रयोगशाळा आहे त्या अर्थाने.
त्यांना पण ड्राईव्ह केलं जातंय का जाणीवपूर्वक? त्यांनी पण गेवराईला जाणं, तिथंच लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन तयार होईल असं हे सगळं तुम्हाला म्हणजे डिझाईन वाटतंय?
ते नाही, शेवटी असं आहे की तुम्हाला शांतता पाहिजे की अशांतता पाहिजे. आता अशांततेतून अशां-, अशांतता करणार असाल आणि तुम्हाला काही मिळणार असेल तर मग त्या अशांतता पसरवण्यासाठी माणसं काही करायला तयार होतात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.